इंद्रायणीचं पसायदान. अठरा जानेवारी बंगल्यातलं सहगलचं गाणं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. सध्या हिंदी सिनेमात कुटुंबशाही सुरू आहे. कोणताही आडपडदा न ठेवता कुटुंबातले सगळेच्या सगळे हिंदी सिनेमाच्या पडद्यात येत आहेत. रुपेरी पडदा अधिक कळकवत पडद्यावर अट्टहासानं झळकत आहेत. बापलेक एका पोरीसोबत नाचताहेत, मायलेकी एका पोरासोबत नाचताहेत. या नाचण्यात नाच तसा कमीच आहे. अभिनयाची, नृत्याची, संवादफेकीची आपल्यातली रिकामी जागा कशानं भरून काढायची हे या नटनट्यांना चांगलंच माहीत आहे. तरीही आणि म्हणूनच सगळ्या कुटुंबानं एकत्र पाहण्यासारखं हिंदी सिनेमाचं स्वरूप राहिलेलं नाही. घरी सीडी आणून सिनेमा एकत्र पाहण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा तो रिमोट कंट्रोलनं पुढं पळवला जातो. पुढं पळवलेल्या भागाच्या फ्लॅशबॅकबाबतही कुणाच्या मनात फारसं काय, मुळीच कुतूहल नसतं. ज्या काळात हिंदी सिनेमा सगळ्या कुटुंबानं एकत्र बघण्यासारखा असे त्या काळात एकाच कुटुंबातले सगळे एकत्र हिंदी सिनेमा बघत नसत. घरातल्या पोरांना हिंदी सिनेमा अक्षरशः चोरून बघावा लागत असे. मध्यंतराच्या उजेडात कुणी ओळखीचं मोठं दिसलं की पोरं इंटरव्हलमधून पोबारा करत असत. मालक आदल्या दिवशी सिनेमा बघत तर मालकीणबाई त्यांच्या सवडीनं सिनेमा बघत. एखाद्या वेळी चुकून ते आणि त्या एकत्र सिनेमा बघायचे. थर्ड क्लासमध्ये ऐटीत बसून सिनेमा पाहताना त्यांची मान उंचावलेली असायची तर त्या लेडीजमध्ये बसून डोळ्याला पदर लावायच्या. सिनेमाचं कथानकही डोळ्यांना पदर लावण्यासारखंच असायचं. कौटुंबिक हिंदी सिनेमाचा तो काळ होता. तो मोसमच मुसमुसलेला होता. तरीही एकत्र कुटुंब पद्धतीतले सगळे वेगवेगळ्या दिवशी विभक्त होऊन सिनेमा बघायचे. सिनेमाची गाणी गुणगुणण्यासारखी असायची, तरीही ती गुणगुणण्याची परवानगी कुणालाही नसायची. जवळपास कुणी ओळखीचं नाही हे पाहूनच ती गाणी भीतभीतच ओठावर यायची आणि ओठातल्या ओठात विरून जायची. अभिनय सम्राट, ट्रॅजेडी क्वीन यांचे फोटो पानटपऱ्यांवर नाहीतर हॉटेलात भिंतीवर विसावलेले असायचे. सिनेमाच्या गोष्टी चुकूनच निघाल्या तर त्या पानटपऱ्यांवर नाहीतर हॉटेलात निघायच्या. जुन्या जाणत्या मंडळीच्या गोष्टीत कुंदनलाल सहगल ह्या थोर गायक नटाचा उल्लेख यायचा. इक बंगला बने न्यारा हे राष्ट्रीय एकात्मतेकडं झेपावणारं त्याच्या आवाजातलं गाणं सगळ्यांनाच खूप भावून जायचं. अठरा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला सहगल ह्या जगाचा न्यारा बंगला सोडून परलोकाच्या वेगळ्याच बंगल्यात गेला ह्याची आठवणही कुणाला नसायची. त्यांच्या दृष्टीनं ह्या बंगल्यातलं सहगलचं गाणं अजरामर होतं.
सहगलच्या आवाजाची तबकडी लोकांच्या मनामनात वाजत होती. काही उत्साही थिएटरवाले सहगलच्या सिनेमांचा सप्ताह मॅटिनीला लावायचे. एकत्र कुटुंबातले सगळे सहगलच्या सिनेमाला विभक्तपणे आवर्जून जायचे.